नमस्कार मित्रांनो, मी sandip nk पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा आपला व्लॉग व्हिडिओ असणार आहे आणि त्यासाठी आपण जाणार आहोत सिद्धटेकला. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा आणि सिद्धिविनायक दर्शनाचा आनंद घ्या. तर सुरू करूया आपण आपला आजचा प्रवास. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. तर चला सुरू करूया प्रवास. मित्रांनो, आता आपण सिद्धिविनायकाच्या मंदिराच्या अगदी समोर आलेलो आहोत. उन्हाळ्याचा तडाखा हळूहळू जाणवायला लागलाय. इथं अनेक ऊसाच्या रसांचे स्टॉल आपल्याला पाहायला मिळतील. मस्त ऊसाच्या रसाचा आनंद घेतल्यानंतर आपण मंदिराकडे जाण्यासाठी निघालो. मित्रांनो, मुदल पुराणामध्ये असं वर्णन आहे की या सिद्धटेकच्या पावनभूमीत सृष्टीच्या निर्मितीनंतर मधु आणि कैटभ या राक्षसांनी थैमान मांडलं, अनेक अन्याय अत्याचार चालवले. मग भगवान विष्णूंनी या ठिकाणी मधु आणि कैटभ या राक्षसांबरोबर युद्ध केलं, परंतु या युद्धामध्ये भगवान विष्णूंचा पराभव झाला. आणि मग इतकं सामर्थ्य असतानाही पराभव का झाला अशी विचारणा त्यांनी महादेवाकडे केली. तर महादेवाने सांगितलं की आपण युद्धाची सुरुवात गणरायांच्या आराधनेने केलेली नाही, म्हणून हा पराभव झाला. आणि मग याच ठिकाणी असलेल्या या टेकडीवर भगवान विष्णूंनी 21 दिवस तपश्चर्या केली आणि गणेशाकडून सिद्धिप्राप्ती करून घेतली. म्हणून आपण या गणपतीला सिद्धिविनायक गणपती असं म्हणतो आणि या ठिकाणाला आपण सिद्धटेक असं म्हणतो. म्हणजे सिद्धटेक नाव कसं पडलं किंवा कसं मिळालं या गावाला, याचं जी नोंद मुदल पुराणामध्ये आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की सिद्धिविनायक हा उजव्या सोंडेचा देशातला एकमेव गणपती आहे. अष्टविनायकापैकी दुसऱ्या नंबरचा गणपती आहे. तर बाकी 7 गणपती महाराष्ट्रात इतर कोणत्या ठिकाणी आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा. या मंदिराची बांधणी 17व्या शतकात अहिल्याबाई होळकर यांनी केली. भगवान विष्णूंच्या पावन स्पर्शानं पावन झालेल्या या भूमीत गणरायाच्या मंदिराच्या 21 प्रदक्षिणा जर पूर्ण केल्या तर सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी भाविकांची मान्यता आहे. महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला आज आपण सिद्धिविनायकाचं दर्शन घडवत आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी येण्यासाठी जवळचं स्टेशन हे दौंड आहे. दौंडला आपण रेल्वेने आणि बसने येऊ शकता आणि दौंडवरून मंदिरापर्यंत येण्यासाठी बसची व्यवस्था आहे. तर पुण्यापासून साधारणतः 100 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. मित्रांनो, मंदिराच्या आज शूटिंगची परवानगी नसल्यानं आपण मंदिराच्या गाभाऱ्यातलं शूटिंग काढलेलं नाही, तरी जेवढे शक्य होईल तेवढी माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. महाराष्ट्रात एकमेव उजव्या सोंडेच्या या गणपतीच्या पवित्र दर्शनाचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे नक्की कळवा. पुन्हा आपण अशाच ठिकाणचा व्हिडिओ बनवू आणि अशा प्रकारचे व्हिडिओ आपण देत राहू. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. sandip nk चॅनलवर आपण वेगवेगळ्या विषयावर व्हिडिओ देत असतो, जे व्हिडिओ आपल्या जीवनामध्ये काहीतरी व्हॅल्यू ॲड करतील. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. दिवसेंदिवस आपण आपल्या कंटेंटमध्ये सुधारणा करत आहोत आणि आपल्याला आवडेल अशाच प्रकारचे व्हिडिओ देण्याचा आपण प्रयत्न करत आहोत.